2 मिनिटं ऐकून घ्या तुम्ही.
हा.
चला ठीक आहे, चला ही जोडी घेतली ना छोटू शेटची, याच्यावर 5000 डिस्काउंट आहे.
हा.
5000 का?
5000.
हा 5000 डिस्काउंट आहे.
5000 रुपये डिस्काउंट.
बघा छोटू शेठ 2500 आणि मी 2500 देणार नाही दिले तर.
बर.
असं आहे का?
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या, चला पुढे घ्या.
चला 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 चला.
मी अडीच दिल व 7.5.
चला, चला, चला
शेटनी पण सांगितलं हो.
भुरा शेठ ते 500 रुपये कमी.
500 कमी.
2000 का?
नाही, 500 फक्त.
2000.
तुम्ही आता बोलले ना 2000 हो.
500 फक्त, 500 कमी.
2000 बोलले तुम्ही, अडीचशे 500 कमी.
हा चला, 2000, 2000, 2000.
दादा, पुढे कोणी जोडी घ्या, मी बी जोडी घेतली तर 5000
2000 असंच राहिले. हा,
हां.
डिस्काउंट आहे.
5000 रुपये.
बर.
दसऱ्याची ऑफर लागू आहे,
आणि माझे दोन
बरोबर.
दसऱ्याची ऑफर लागू आहे.
7
कोणी का घेईना 5000 डिस्काउंट.
7000 रुपये झाले माझे.
7000
5 ते 2 माझे 7.
हे सेट 2000 देणार आहे.
दादा 2 मिनिटं ऐका, जे बोलायचं तेच करायचं.
अरे हा ना, म्हणजे हा सांगितलं ना,
हा असं.
देणार आहे तुम्ही 14,000, 2000 तुम्ही देणार.
हा 2000. हा मी दिल ना,
हा.
बरं ठीक आहे, ते पण म्हणता.
सांगितलं.
हे बघा कोणी घ्या, यांच्याकडून 2000 घेऊन देणार आहे.
हां. बर बर.
100% पर्सनल घेऊन द्यायचे.
100%.
हा सांगितलं मग काय,
फक्त शब्दाला किंमत आहे.
बरोबर आहे.
बर बर.
आणि चला द्या नोट, कोणी घेणार आहे?
या नाना इकडे या बापू.
चला, आता तिघ भाऊ जमलेले आहेत अमर अकबर आणि
चला, तीन भाऊ जमलेले आता एकदम.
काही विषय नाही, विनोदबाजी करायलाच
आता खतरनाक, एकदम
हां.
पाहिजे, काही विषय नाहीये.
खतरनाक होणार आहे आता. बरोबर.
आता जो बी व्यवहार होणार आहे तो एकदम खतरनाक व्यवहार होणार आहे.
आणि बैल जाणार 100%. हो, एकदम ऍक्टिव्ह आहे.
बरोबर.
पहिलं मारायचं काम नाही, बसायचं काम नाही, एवढी गॅरंटी देऊ आपण.
बर बर.
एक नंबर बैल आहे.
हो.
हा, आणि खास म्हणजे त्यांनी आपल्याला सांगितलं होतं म्हणूनच बैल आणले आपण.
बर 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 बर.
आणि त्यांना दोघं भावांना इतका भरोसा आपल्यावर.
हो हो.
त्या नाना, नाना कुठे काय?
या.
बोला आता, बोला आता, या पुढे या.
ते घेऊनच जाणार आहे 100% भरोशावर आले तर घेऊनच जाणार आहे.
100% घेतील ते, घेतील ते. एवढी जर ऑफर चालू आहे आपल्याकडे ते
जोड बी मस्त आहे ना.
हा एवढी
घेतीलच ते. एवढी ऑफर चालू आहे ते घेतीलच म्हटलं.
हे खरं सांगतो,
ऑफर चालू आहे तर घेऊन जाणार आहे.
बर बर.
50 एकरवाले पण काही एकदम म्हणजे सच्चे लोक आहे.
हां. बर बर.
इतकी प्रॉपर्टी तरी कधी मनातून घाण शब्द निघणार नाही, इतके राजा माणसं आहे.
बरोबर बरोबर. कुठले आहेत ते?
कोणतं गाव?
कोणतं गाव तुमचं?
मेला नाही, मेला नाही.
मेला नाही.
मेलाने.
मेला नाही.
कुठं आलं हे?
तीन नारायण
त्यांचा मुलगा एक पोलीस पाटील आहे.
हा हा.
नरडाणा.
नाव काय पोलीस पाटील ना?
भूषण दिलीप
भूषण दादा म्हणून, भूषण भाऊ म्हणून.
बरोबर
हां.
लय प्रामाणिक मुलगा आहे.
तालुका अध्यक्ष.
अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे.
ते कुठे गेले बोलावा ना त्यांना, मग बापूले बोलावा ना.
बरोबर.
नाही, या बापू आहेत, नाना त्या दादा आहेत.
नाना कुठे काय मग? व्यवहार कर टाकू पाहुणे ना टाइम व्यवहार करी टाकू.
ये राहणार, ये राहणार, काही विषय नाही, काही विषय नाही.
आता हे दसरा झाला, आता दिवाळी
दिवाळी ऑफर आहे,
दिवाळी दसरा.
ऑफर द्या आता.
दसरा झालेला आहे,
बरं.
हो हो हो.
आता दिवाळी ऑफर आहे. सांगायचे यांचे 65,000 आहे, पण आपण 61ला देऊन टाकू.
बरोबर.
61.
4-4 दादे हो, 61ला देऊन टाकू.
61 पर्यंत देऊन टाकायची शेड. किती आणलेली शेड आपण आज मग?
आज आपल्याकडं 17 जोड्या, 18 जोड्या आहे सगळ्या,
17-18 जोड्या.
17-18 जोडे आणलेले आहेत.
36, 37, 38 बैल आहे सगळे.
बरं.
बरोबर.
हे आपल्याला 61,000ला द्यायचे.
61ला.
हो, हे 2-2 दादे दादा,
61ला देऊन टाकायची आता. हो.
हे दोन दोन दात.
यांचे सांगायचे 80-85 आहे, पण
80
हां.
आपण फक्त 75ला सोडू.
85.
फक्त
75ला देऊन
75ला सोडायचं. फायनल
75,000.
टाकायची आपल्याला हे.
75ला सोडू.
बरोबर. ही बाजी 6-6 जाती.
हे 6-6 दात आहे, हे शेतकऱ्याच्याही कामाचे
बरोबर
बरं
आणि सेंटरच्या कामाचे, ऊसतोडीवाल्याच्या.
बरं.
बरोबर.
सेंटरचा बी कामाचे आहेत.
यांचे सांगायचे 85-80 आहे, पण हे आपण डायरेक्ट 75ला सोडू.
हां.
फायनल
फक्त 75ला.
75,000.
डायरेक्ट 75ला सोडू.
टायरची बोली यांची.
याच्यामध्ये कमी नाही जास्त नाही करणार आपण.
बरं.
डायरेक्ट गरीब मारक्या बशाची बोली राहील. बैलांनी मारलं बसले तरी परत घेऊ आपण.
हां.
परत घेऊ आपण.
परत घ्यायची बोली.
बरं.
हो, या इकडं.
दिवाळीची भव्य ऑफर आहे.
या पुढे या.
71ला देऊन टाकायचं
फायनल 71,000ला द्यायचे.
हे 71,000.
कोणत्याही कामाला चालू आहे, लोखंडाला,
बरं
संपूर्ण कामाला.
बैरामला, नागराला.
बरं.
बरोबर.
फायनल किंमत 71,000 आहे.
हां,
71,000.
यांचे 65,000 आहे फक्त.
65 फक्त.
65,000 रुपये.
हे सहा सहा दात आहे,
सहा सहा दात.
सहा सात 65,000.
फक्त 65,000.
बरोबर.
आणि हे 55,000चे आहे
हे
हे फक्त 55,
फक्त.
55,000.
हो,
स्वस्त आणि मस्त.
बरं बरं
एकदम भारी क्वालिटी.
बरोबर, एक नंबर.
हे फक्त दिवाळी ऑफर आहे, 20 दिवस बाकी आहे दिवाळी.
बरं.
बरोबर.
हां,
आजपासूनच आपण त्यांना 5,000 कमी देतोय
कमी देणार आहे.
बरं बरं.
शेतकऱ्याला.
बरोबर.
अशी किंमत कोणी
देणार.
सांगत नाही.
सांगणार पण नाही.
खरी बात आहे.
या इकडं पुढं. शेतकऱ्याच्या कामाचे
हे गावरान.
फुल गॅरंटी ते.
हे आता ऊसतोडीला जाणार आहे.
बरं.
ऊसतोडी जाणार आहे
यांचे सांगायचे 61,000 आहे,
हो हो.
61.
पण आपण 55,000 रुपयाला देऊ फायनल.
फक्त 55,000ला.
55
55,000.
बरं.
हे बघा, हा चार दात गोरा आहे, हा
चार.
चार दात गोरा.
35,000चा देऊ आपण फक्त.
35.
शर्यतीला चालणार आहे.
बरोबर.
शर्तीला चालणारा.
फायनल 35,000 रुपये किंमत यायची,
बरं.
बरोबर.
35,000. ही जोडी 50,000ची.
ही 50ला.
50,000 रुपये.
हे दोघं जोड्या शेतकऱ्या मुकदमाने घेतल्या
हो.
बरं.
तर फक्त 50,000च्या भावाने.
फक्त 50च्या भावाने हे दोघं जोड्या.
कोणती पण घ्या मुकरदम.
ही ही एक जोड आणि ही एक जोड.
ही एक जोडी 50ची, ही जोडी 50ची.
बरोबर.
ही इस्माईल पठाण म्हणून आहे पिंपळवाडचे,
ही. बरं.
हां हां.
प्रामाणिक शेतकरी आहे.
हां.
हो.
त्यांचं कोंबडी फार्म बी आहे,
हां हां.
बरं.
गॉड फार्म पण आहे.
हां.
बरोबर.
यांना बैल दिलेले आहे.
बरं. हे
दिलेत काय?
आपल्याशिवाय कोणाकडे घेणार पण नाही.
हे का? हां.
दादा नाव सांगा तुमचं.
इस्माईल मोहम्मद शेख.
मग.
इस्माईल मोहम्मद शेख पठाण आहे.
कुठली आहे? हो हो.
हे प्रामाणिक शेतकरी आहे.
हो.
पिंपळवाड निकुम, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
जळगाव.
बरोबर.
तिथले त्यांचा एक बैल घेऊन 40,000 रुपये घेतलेले आहे.
40,000.
भेटले 40.
हे सहा सात वासरं दिलेले आहे त्यांना.
हां हां हां.
बरं.
हा.
बरोबर, 40,000 रुपये भेटले.
हो, या एक.
हे टायर गाडीचे.
हा, हे बुलडोजर आहे, ट्रॅक्टर आहे डायरेक्ट.
बुलडोजर.
हे सांगायचे जे 85,000 आहे,
हां.
हो.
पण 81,000 रुपयाला देऊ आपण.
85.
81 पर्यंत.
81ला देऊन टाकणार.
हा, हा 32,000चा आहे.
हा 32ला.
सिंगल
आदर्शी आहे आपण.
हा जर्सी अभी.
जर्सी मध्ये.
हा, 32 सांगायचे,
बरोबर, 32,000 देऊन टाकायचं.
हां.
हो.
आपण फायनल 27,000 रुपयाला देऊ.
27ला
27 देऊन टाकायचं आपल्याला.
27ला देऊ.
देऊन टाकायचा.
बरोबर. हे.
हे 55,000 रुपयाचे सांगायचे, 61 62 आहे.
हे 55.
बरोबर.
हे आदात वासर आहे दोघं बी.
हा दोघं.
हो.
हे अंकुश दादा बेल्याचे,
बरं.
बेल्याचे.
अंकुश दादा बेल्याचे,
हां.
अंकुश दादा पहिले.
त्यांची देण आहे आपल्याला ही.
बरोबर.
बरं.
हा, त्यांच्याकडचे हे 55,000 रुपयाला देऊ.
हां. 55ला जोड.
हा, हे बबन येवले, बबन येवले, हे बेल्याचे, हे बबन काका आहे, विजू दादांचे वडील आहे बबन येवले म्हणून त्यांच्याकडून आणलेला आहे आपण 26,000चा.
बबन येवले. बरं. बेल्याचे. हां. बरं.
26,000ला.
26,000चा.
बेल्यावर 2,000 भाडं आहे, 28, तरी आपण आज याला 26,000 रुपयाला देणार आहे.
2,000 भाडा. 28ला पडलेलं. 26ला देऊन टाकणार.
26 देऊन टाकायचं आपल्याला.
फायनल 26,000 देणार आहे.
बरं.
बरोबर.
एकदम गरीब आहे, वस्तू पण चांगली आहे.
हो.
बघा वासराची झलक.
एक नंबर क्वालिटी.
फक्त आहे ना शेळीच्या दामात आहे
चांगलं आहे.
बरोबर.
आपल्याकडे या आणि केव्हाही खात्री करून घेऊन जा.
घेऊन जा.
बरं.
आपल्याला जास्त नफ्याची आशा नाही आहे.
नाही.
बरोबर आहे.
प्रामाणिकपणे सांगतो, आपल्याला 1000 2,000ही भेटले आणि नाही झालं, शेतकरी जर नाराज झाला तर आपण 5,000 नाही कमी देतो.
बरं. भेट. हां.
देऊन टाकतो आपण.
देतो.
हा, या इकडं.
बरोबर.
हा, हे वासर आहे अजून इकडं.
तिकडे पण.
हं.
हे बघ,
हं.
हा 21,000चा आहे.
हा 21चा.
21,000.
मद्रास शर्यतीच्या कामाचा आहे.
मद्रास. बरोबर. 21,000चा.
फक्त
आधा दे आधा.
आता द्या.
21मध्ये आदत.
21,000.
बरं.
याचे 31,000.
31,000.
31,000.
हा दोन दात आहे मद्रास.
दोन दाती.
दोन दात मदर.
हा 25,000.
हा 25,000.
हा बी अंकुश शिरजवळचा आहे बेल्याचा.
बरं, अंकुश शेठ जवळचा बेल्ले.
25,000ला द्यायचा आहे.
25ला.
हा 35,000 द्यायचा आहे.
हा 35ला.
35 सांगायचे, 33ला देऊन टाकू फायनल.
बरं. हा बी दोन दात आहे का?
नमस्कार दादा. हा हा नाही, आधा दे आधा.
आदत आहे का?
आता द्या अजून.
आधा दे.
हां.
बरोबर.
हे दोघं 55,000चे.
हे 55.
फायनल किंमत 55,000.
बरं.
फायनल किंमत 55.
हा, सौदा करायचा नाही.
नाही.
हो.
सौदा जर केला तर 61,000, 65,000,
बरं.
बरोबर.
55,000.
55,000.
हा 15,000.
हा 15,000.
हा 15,000चा आहे
15,000.
हां.
आणि हा 20,000चा आहे फक्त.
हा 20,000चा.
20,000.
हो, आधा दे. त्याच्या जोडीचा दिलेला आहे एक.
हो.
बरं.
हा एक राहिला आहे. हा 20,000ला द्यायचा आहे.
बरं.
20,000 हो, फायनल.
बरोबर.
फायनल 20ला.
आता बैल संपले, इथपर्यंत बैल आहे आपले.
हो हो.
बरं.
कोणी यायचं 5,000 डिस्काउंट ठेवलेली आहे. दिवाळी बंपर दिवाळीची ऑफर आहे.
बरोबर. जोडीच्या मागे.
कोणती जोडी घेतली तर 5,000 कमी घेऊ
बरोबर.
कमी घेऊ.
व्यवहार झाल्यावर.
बरोबर.
बरोबर.
हो चला, दिली शेठ तुम्हाला, या. चल भाऊ,
चला तर मित्रांनो, संपूर्ण जी दावण होती छोटू शेठ यांची ती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहेत आणि संपूर्ण दावणीचा व्हिडिओ बनलेला आहे.
कोणते पाहता? अरे तुम्ही आले ते बैल गाय घेऊन यायला पाहिजे.
प्रत्येक जोडीची किंमत त्यांनी सांगितलेली, त्याच्यात पण व्यवहारात कमी जास्त करून ते देणार आहेत.
नाही तुम्ही
शर्तीचे पण बैल आहेत, आदत पण आहेत आणि शेतीकामाचे पण आहेत आणि टायर गाडीचे पण आहेत. संपूर्ण जोड्या आहेत, संपूर्ण आदत बछडे बी आहेत, गावरान जोड्या बी आहेत आणि माडवी पण आहेत आणि खिल्लार पण आहेत. आणि टायर गाडीला चालणारे असतील किंवा शेतीकामाला चालणारे असतील तर सेंटरला, तर त्या संपूर्ण जोड्या त्यांच्याकडे आहेत आता उपलब्ध. त्यांनी किमती बी सांगितलेल्या आहेत, जोड्या पण दाखवलेल्या आहेत. तर जर तुम्हाला आवडत असेल कुठलीही जोड तर तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. स्क्रीनवर आपण नंबर दिलेला असतो छोटू शेठ म्हणून, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवलेल्या आहेत मित्रांनो, तर आपण बघू शकता. बघा.